23ला छातीत ठोकणार आहेत ना. फक्त आत्ता म्हणतो आम्ही बाबा, आणखी म्हणलं नाही मराठा, आधीच कशाला मराठ्यात नाव खराब करू, मग मराठा काहीच म्हणला नाही.
होणार आहे काहीतरी.
न्यायासाठी काही होऊ शकतं, ते करू शकते, तर न्यायासाठी आम्ही आमच्या लेकरासाठी होऊ शकतो.
24 नंतर आंदोलनाची वेळ येऊ नये, मात्र तुम्ही अनेक वेळा बोलताना असं म्हणतात की मुंबई मुंबई म्हणजे मुंबई म्हणजे जर अशी वेळ आली तर मुंबई हे ठिकाण ठरलंय का?
नाही नाही, मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान आहे. तिला बघायला आम्ही जाऊ नाही का? जायचं नाही पण जाऊ नाही का?
आतापर्यंत का नाही गेले?
आता गेलोत ना एक एक जण, आता जरा 10 सहज नसतील काय बाबा, जाऊ नये असं काही आहे का? असलं तर सांगून द्या बाबा, तुम्ही या मुंबईशी तुमचा काही संबंध नाही, तुम्ही तर आम्ही आमचा आसामला राहायला जातो सगळे.
पाटील, चंद्रपूरच्या ओबीसी परिषदेमध्ये तुमच्या निषेधाचा ठराव पारित करण्यात आला.
त्याला मी काय करू आता? मी आरक्षण घेणार मराठा माझा, आमचा हक्काच आहे.
निषेधावर फरक नाही पडत.
फक्त काय काय निषेध फिषेध मी कोणता काय, मी काय ते कोण आहे का मला नावच आहे ना त्याचं, ते नाही का दुसऱ्या देशाचं कोण कोण ते थोडंच, त्याचं काय आम्हाला काय नाही.
ट्रम्प
हे बघा, आम्ही सामान्याचे लेकरं आहे, आम्हाला तुम्ही काही दाखवलं आणि काही केलं आम्हाला काय फरक नाही पडणार, कारण आम्ही काय त्या पदावर नाहीत. मग मात्र कायद्याची गरिमा राखणं काम आहे आमचं, आम्ही ती राखतो, त्यांनी राखायला पाहिजे. पण तो आम्हाला काय होणार नाही, कारण आम्ही कायद्याची चौकट सोडून मागणी करत नाही. जे कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या लोकांना येऊ नका म्हणतात, याचा अर्थ असा होतो कायद्याचं पालन तेच करत नाही. त्यामुळं आम्ही आमच्या लेकरात मागतो. उलट आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी मोठ्या मनानं म्हणायला पाहिजे की जर यांचे नोंदी सापडले तर यांना घेणं आवश्यक आहे. याला म्हणते समानता आणि माणुसकी.
54 लाख नोंदी या सरसकटला हेल्पफुल राहतील का? आणि त्यामुळंच आशेचा किरण अधिक वाढलाय का की 24 पर्यंत सरकार निर्णय घेऊ शकतं? आणि तुमचाही विश्वास दृढ झालाय का की या सरसकट विषयाला सरकार मान्यता देईल?
जे त्या दिवशी लेखी झालंय, जे लिहिणं झालंय, त्यांच्याच तज्ञानं ते लिहून घेतलेले. नोंदीच्या आधारावर लिहून घेतल्याप्रमाणे जर केलं तर कोणाला आडवं येता येत नाही, ते चॅलेंजही होत नाही आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना न्याय पण मिळतो. फक्त विनंती एकच आहे, मराठ्यांची संख्या सुद्धा राज्यात प्रचंड मोठी आहे, या संख्येचा सुद्धा सरकारनं विचार करावा. त्याला एकट्याला खुश करण्यासाठी मराठ्यावर अन्याय करू नये, कारण पूर्वीचा मराठा आता राहिला नाही. स्वतःच्या लेकरासाठी ते कोणत्या पक्षाला किंवा कोणत्या नेत्याला किंवा कोणाला मानणार नाही. मानणार तर स्वतःच्या घरातल्या रक्तामासाच्या पोराला त्याला मोठं करण्यासाठी. हे मात्र सरकारनं गांभीर्यानं घेऊन मराठ्यांना 24 डिसेंबरच्या आत ठरल्याप्रमाणे जे लिहून तुम्ही नेलंय तुमच्या तज्ज्ञांना त्याचप्रमाणे द्यावं. नसता नाविलाज 17चं 23वर गेलंय, परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही. हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे आणि सरकारनं पण. सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही. 24 डिसेंबर दिलेली तीच फायनल आहे. फक्त 23ला आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नये, ही मात्र सरकारला आमची खरोखर एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादांना विनंती आहे. त्याच्यानंतर विनंती काय नसणार आहे, मराठे पुढचा निर्णय घेतील.
चॅलेंज बद्दल तुम्ही बोलले की या बेसवर जर आरक्षण दिलं तर ते चॅलेंज होऊ शकत नाही असा तुमचा दावा आहे, आणि दुसरीकडे असं म्हणतायत की असं जर निर्णय घेतला या नोंदीच्या आधारावर सरसकट आरक्षण देण्याचा तर ते चॅलेंज होऊ शकतं असं इकडे बोललं जाते आणि तुम्ही मात्र नाही म्हणताय.
नाही नाही, चॅलेंज होत नाही दोन्ही पण. म्हणण्याचा अर्थ गैरअर्थ झाला की ज्या नोंदी मिळाल्या, उदाहरणार्थ 7/12 मिळाला, तुम्ही म्हणू शकत नाहीत ही जमीन तुझी नाही, कारण तो कायद्याची नोंद आहे. 7/12 म्हणजे 8 म्हणजे ही शासनाची कायद्याची नोंद आहे. तशी आरक्षणात असलेल्या शासकीय नोंदी आहेत काही, त्या नोंदी जर असतील तर तुम्हाला ते चॅलेंज करताच येत नाही, करताच येत नाही काही केलं तरी. आणि त्या आधारावर जर कायदा पारित केला तर तो कायदाही चॅलेंज होत नाही.
बरं पाटील, जसं अल्टिमेटम जवळ येत चाललाय तसं सरकारकडून तुम्हाला वारंवार कॉन्टॅक्ट होतोय. काल गिरीश महाजन झाले, तुमचे मामा आले, त्यानंतर आता पुन्हा उदय सामंतांचा फोन आलाय. काय बोलणं होतंय, काय विनंत्या करता येते तुम्हाला?
नाही, सरकारचं त्याबद्दल स्वागत आहे मराठा समाजाकडून की ते चर्चा कालपासून करायला लागले. 24 डिसेंबरपर्यंत चर्चा होणार, ते ज्या ज्या वेळेस येणार त्या त्या वेळेस चर्चा होणार, मराठा समाजही करणार, आरक्षण देतील ह्या भावनेतून आम्ही करणार. त्यांनी उद्या काहीही उत्तर दिलं तरीही 24 पर्यंत चर्चा होणार, मराठा नाराज नाही होणार. पण 24 पर्यंत आरक्षण नाही दिलं तर 23ला मात्र पुढच्या आंदोलनाची घोषणा होणार. याच्यावर एकमतानं या राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलेलं आहे. आज करण्याच्या ऐवजी आम्ही 23ला करतोय, बस एवढाच फरक आहे. असं केलं नाही आम्ही मराठा समाजानं की 24 तारीख आहे आणि पुढं घोषणा करायला कधीतरी, त्याच्या आतच करायला होतं.
आरक्षणाचा मुद्दा जेवढा गंभीर.